लोकसभा निवडणुकीची सध्या देशभरात हवा आहे. या निमित्ताने यापूर्वीच्या निवडणुकीतील वेगवेगळे किस्से आणि गमतीजमती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. यापूर्वीच्या निवडणुका कशा होत्या, त्यांची प्रचार यंत्रणा कशी होती, हेही सांगणार आहोत. हे किस्से नक्की तुम्हाला आवडतील.
71च्या लोकसभा निवडणुकीत निकाल लागण्याआधीच एका उमेदवाराने आपली जंगी मिरवणूक काढली होती. रायबरेली मतदारसंघातून थेट इंदिरा गांधी यांच्या विरोधात निवडणूक लढविणारे राजनारायण यांना आपल्या विजयाची इतकी खात्री होती की निवडणूक निकालाच्या आधीच रायबरेलीत त्यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. पण झाले उलटेच, त्यांचा इंदिरा गांधी यांनी 1 लाखापेक्षाही अधिक मतांनी पराभव केला. राजनारायण यांच्या जिव्हारी हा पराभव लागला आणि त्यांनी ही निवडणूक भ्रष्ट मार्गाने इंदिरा गांधी यांनी जिंकली असल्याचा आरोप केला. इतक्यावरच हे थांबले नाही. हे प्रकरण न्यायालयात गेले. न्यायालयात.